नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण जाणार आहोत काशावर, म्हणजे एक बेटासारखं एक ठिकाण आहे, तिथे जाणार आहोत. मुठे पकडाय. मुठे तर मला वाटते काही कमी भेटतील, पण मजा करायसाठी जाणार आहोत. तर बघूया आपल्याला किती मुठे भेटतात आणि खूप मजा येणार आहे. व्हिडिओ आपली खूप इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाऊया आता बोटीमध्ये, आपण जाणार आहोत बेटावरती. तर चला जाऊया. हो भूषण कॅप्टन.
भूषण पाती.
बोलू फेमस कर.
हा
मित्रांनो, आता आम्ही चाललो काशावर. हा बघा आपला माझा मित्र निखिल भगत आणि इथं KETAN BEDEKAR, इकडं आदर्श भोपले, नरेंद्र अपिले, सगळं आपले मित्र आता जाणार आहोत. आपल्याला आता तिथं डगरमुठे पकडायचं आहे, पण डगरमुठे पकडायचा सूर आम्हाला कोणला नाही आहे. एक अरे आपला मित्र खामद्याचा आहे त्यांना आहे ना, हा खामद्याचा गाव आहे तिकडे. असा एवढी मोठी होरी आहे, आम्ही तरी पण 7-8 जण आहोत.
काशावर म्हणजे आमच्या बेटावर
आता काशावर आलो.
पंट्या
आणि मस्त होरीन आलो
आता काय
होटल सुकल्या होटल डबल
आणि
डगरमुठे
तुटलं रे
मुठे पकडायला होता
बघायचं
होटो आवाज चाला तर ना.
खास करून. बघूया पारे बिरे घेऊन आलो, बघूया किती मुठे घावतात.
हा जाऊ दे, असं जाऊ दे, वाहू नका खालती.
आणि सगळं आलो बघूया. वा पाठीमाग काशा आहे, दिसत नाही इथनं.
काशा म्हणजे समुद्राने चार साईडने वेर असं म्हणजे समुद्राने भरलाय म्हणून असा जमीन तलाची जमीन आहे.
अरे आपण काशावर उतरलो ना. ए पहिला फिरवू का काशावर घेतो डायरेक्ट?
खची दर आहे का वायू दल आहे तो एवढा माहित नाही.
हा
डायरेक्ट गेल्यावर दाखवतो. बघा काशा आलाय.
येऊ
बघ इथं आपण जाणार आहोत.
ये त्याला ढाकणं सवा चांगला.
ते मोठे मालिक असत ते बोलते सर कशी
मुठे पकडाय.
अहो बाय तिकडे आपण मोबाईल काय पण काढ.
मित्रांनो, आता आपण होरीतला जाऊ, त्यांनी इकडं आले. आपला नरेंद्र आपल्या पाठीशी आहे. आता काय खरं नाही, आपण इथं जात आहोत.
भाई भाई ए रॅपर
बघूया, पहिल्यांदा आलो आणि तुम्हाला पण दाखवतो आम्ही
काशावर आलो, मुठे पकडाय.
दगड मुठे आणि काशावर. आता काशा पण जवळपास आलेला आहे, तर आता बघूया.
हा बघायचं आहे ते बघूया. कोंबडा हाताच्या बघतो मी.
काशावर आलो,
सहज घे तिकडं.
ए आईच्या गांडीत जाम आवड पाणी आहे.
मुठे पकडाय आणि काशा आलाय. हा बघा
घे रे अजून
हे नरेन.
लाव आयुष्य सरळ.
आता आम्ही काशावर आलो.
लागला लागला लागला, बस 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 बस
बघा इथं काशा आला, तर इथं चालत जाणार आहोत.
ए बस लागेल.
चला सर्व उतरा आता.
बस थांब.
हे आता उकरा बाबू.
ए छोटू
होडी घेऊन आलो आम्ही.
हे गाईस, चला.
माझा मित्र आहे.
भूषण, भूषण.
भूषणचा मित्र आहे आणि त्यानेच बोलवलेला आणि त्याच्यामुळं आज आम्ही इथं व्हिडिओ काढायला आलो.
येस.
हा बघा काशा आलाय आणि इथं आम्ही मुठे पकडणार आहोत.
तर बघूया किती मोठे भेटतात. सगळी फलटण आहे आपली, हे बघा.
फलटण जाण्यासाठी उत्सुकता आहे.
आणि ती
आणि आता सर्वेश आपला मित्र होडी लावण्यासाठी पाण्याच्या किनाऱ्यावर जातोय, कारण की हा पाणी जर वाटला मग आपली होरी तर अडकून राहील, म्हणून तो अरे वाईट झोपावर पाण्यात होरी लावून येते ना, या तिकडे येताना पवते.
होडी घेऊन जाते. खांब्यावरून आलो बोटीन. आणि आता चला.
आणि तुम्हाला खरंच सांगते, इथं लय मोठे मासे आहेत. तुम्ही कधी पण या, कधी पण जा पकडून.
तर बघूया आता. तर चला मुठे पकडायला जाऊ. हा बघा काशा आलाय आणि हा एक बेटासारखा आहे काशा, बेटच समजा. बघूया बघूया आता किती आपल्याला.
आणि आपला भूषण
टोकेकर बेट
मित्रांनो आता आम्ही आमच्या काशावर आलो. तर मुठ्या बघता भेटताय काय, मुठ्यानं आलो आणि बोटीनं आलो.
तुम्ही बघू शकता.
तर बघूया किती मोठे घावतात आपल्याला, बघूया मग. हे बघा कालवा खोलतोय.
कैला
हे बघा कालवा. मित्रांनो बघूया चिंबोरा काढला एक डगर मुठ्या, बघूया. हा बघा पहिलीच बोनी झाली आपली आणि मुठ्या घावलाय. जाऊन दाखव,
दाखवा आम्हाला पण दाखवा जरा.
मस्त मुठ्या घावलाय.
चला ऐकी आणा, ऐकी ऐकी
ते ऐकी आण रे.
ए ऐकी आण हो भूषण पाटील.
नरेंद्र कालवा काढतोय.
हे आता मोठा भेटलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी करायला आली गोलंदाजी करा आणि एकदम खरखरीत
हा बघा दुसरा एक मोठा भेटलेला आहे. हा बघा एकदम कडक कडक साईज आहे रे, एकदम कडक साईज.
कडा का अतिशय असं नाकवा लवड. हा जाम तांडवणे पकडत्या टाईट जाम आहे.
हे बघा एकदम खतरनाक टाईट आहे.
देव काय
नको काम 25.
अरे ऐकी घे ऐकी घे या या की ना यो देख काय घोटले मेलवे जाते.
हा धर रे.
गाली मत दो, गाली मत दो. बघूया हिजे नाही काय.
आणि गाडीमध्ये नाही का सध्या झालेला ए जा काय रोगराई आली तुला पण
ए.
एवढ
लय बारीक पोर आहेत रे त्यांची.
आणि करण बाहुबलीने अतिशय दगड फोडलेला आहे. करण बाहुबली तो दुश्मन केला. कसं काय करण तो असंच भेटला.
खाजवा खाजवी चाललेला आहे, खाजवा खाजवी चाललेला.
हा बघ कडक एक नंबर.
होय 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 होय,
चल अरे घालवला.
अरे दुसरा पण असेल.
मारील जोर तुझ्या,
थांब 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 थांब
बघा
जोर मारील.
थांब, उठ उठ केतन उठ.
दुसरा पण काला कडक.
मी आता कसा वाटत आहे, गार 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 वाटत आहे. मी अतिशय करत असं गुगली गुगली स्टाईल, गुगली डायरेक्ट गुगली घेते कारण
सरी थांब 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 सरी सरी थांब, उठ उठ उठ.
काम झालाय मस्त. काला एक चिंबोरा.
असेल एकच असते की
एक नाही हट, एक एक नाही.
चला आता बघूया ह्याच्यात आहे काय.
ए ते जोर पे असं
असला तर हलत की इशाऱ्याला हे बघ काय भेटत ह्याच्या भेटत
तुम्ही दोघं पण जोर लावताय.
बघूया मुठ्याचा बिल भेटलाय, त्याच्यात भेटतंय काय.
चांगलाय.
हा बघ, हा बघा, कडक कडक.
हा काय मी भेटलेला सध्या सध्या.
अरे ए आंग्रा
मार मार
आग लावशील.
आंग्रा आंग्रा मध्ये
हा बघ.
बघ.
चल.
बघा कारला कडक.
बाबू बाबू ये बाबू बाबू.
चोरणार नाही. तसा ठेव, तसा ठेव, थांब, तसा ठेव, तसा ठेव.
एक नंबर.
दिसत नाही नाही.
चालव ना, आणायला लागला
जागेर आला मस्त भेटलं आपल्याला विचार दिला तर तुम्ही असली बिला शोधा.
अशा पण बिला शोधू ये.
काय करतोय तो? कोण?
खाऊ दे.
जनावर आहे
तुमच्या
ए कालवा काय खातेस मग? कच्ची खाते नाही खाता ना ते नाही खाता ना कच्ची कालवा
तिकडे उकरलेली नाही काही.
कच्चे खातात
परत पुढे
भाकरेशी मस्त खायला.
काय सारे हो खाता. आपल्याच गावातली पण म्हातारी माणसं खातात कालवा.
हा मी भाजलेले कालवा खातो, भाजलेले भाकरेशी. सांग रे पण त्या
गेली की काय शिजवली तिला.
अजून एक पारा पाहिलं होती ना केतन,
ती झाड पारे असती ना.
दोन आणि काम पटकशी झालं असता. एक तिकड नाही तिकड नाही.
बार
आता तुझ्या पण चांगले आहेस.
बारा नाही पाहिजे ते बार.
हो तो झाड
तू द्या ना करू. हा बघ असला वा आधी.
कडक.
बघ कसा बसलेला आहे.
वर या काकरेने आकरा दे.
तू आतमध्ये चालला, आतमध्ये चालला.
थांब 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 थांब
वरती करू. थांब थांब, नको.
थांब.
थांब.
हा डांगी आहे.
धर.
हाय हाय हाय.
हाय.
नको काय करू, थांब. आला.
चेतन व्हिडिओ व्हिडिओ दे. काढ काढ, एकदम खाली कर.
इकडे इकडे दे, इकडे दे.
उचल उचल, ते एकदा उचल उचल.
नको सर, हातात वाला रे, हातात वाला चावल हाताला.
थांब थांब, आला हे शिव्या नको देऊ.
व्हिडिओ फुकट जातात.
हात अरे आंगऱ्याला धरा दिसेल, आंगऱ्याला बस.
मग आता ही व्हिडिओ कशी करशील? आपल्या हाने गाणं ठेवशील ना?
गाणं नाही
आंगऱ्याला धरा दे.
हा बोलतो तसं
बोलताय तसं चालू, बॅकग्राऊंडला गाणं टाकून
आंगऱ्याला धरा दिस रे.
म्हणजे स्लो मोशन मध्ये थोडा गाणं.
थांब थांब, उचल उचल, इकडे दे.
उचल, डगरीला उचलली थोडा उचल.
अरे
बघूया हिच्यात भेटला एक मस्त चांगला साईज आहे.
करण खतरनाक एक्सपिरियन्स आहे, 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आला करण. अरे ते हे करून घे ना करण, पलटी मार ना ते दगड.
ए आईला ना चिंबोरा. ए ये ये ए ये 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 आईला.
ये बाला ये रे, ये बाला ये, ये बाला ये.
अरे निंग, चल निंग निंग. आला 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 आ आला आला आला.
वर
आज अगला का काय
तोच आहे.
मोठा होता ना.
हात भिस मोठा आंगरा.
यो दे कोली कैसो पकडते.
अरे धर आता, नाही जावायचा तो.
अरे धर इकडं दे.
बघ कडक
अरे मी भिलो नाही.
ए रे मुतू आहे चल ए नाही नाही.
इकडं दे.
बघा
दाखव हातात.
हा बघ.
कडक. चल टाक.
बघा कसा कडक आहे.
एक नंबर आहे.
ए, तू
पण डगेत काढलाय मस्त मोठ्या. बघूया किती मोठा आहे तो.
टेक्निक थोडा थोडा.
हवर हवर थांब, हा मोठ्या का.
नरेंद्र हा बघ कडक साईज, एक नंबर. हा
ओय, ओय, जगन्नाथ प्रेमानंद काय हुआ? ये तालाब में पानी आया है.
ए <laughs> धाव धाव त्याला, साप धाव. लीलाधर धाव दे.
कसला दणक्या गावलाय, कसला दणक्या गावलाय बघा.
अबे दाखव, ये दाखव लीलाधर, ए लीलाधर दाखव. आ आक आ
अरे दे इकडं.
हे सोडून दे, सोडून
हा जाऊ दे त्याला.
तुम्ही बघू शकता आम्ही सोडणार.
नको जाऊ दे, सोड त्याला.
आम्ही लहान सोडला आहे आम्हाला. तुम्ही बघू शकता आम्ही पाण्यात नाही बिलात आता तो जायला ऑटोमॅटिक. तुम्ही बघू शकता आम्ही छोटा.
हे तो बघ, तो बघ, तो बघ.
बघ किती मोठा
बघ बघ, हा बघा असा लपलाय. हा बघ, हा बघा, हा बघा,
अरे आणलं आणलं. खाली पण आहे त्याची.
बोलते.
खाली पण हा.
हा बघा असा लपलाय. हा बघा, अरे
आयला गांजा
एक नंबर. धर रे धर.
कावटाळलेला आहे.
दोन आहे कुठं आहे?
हा बघा कावटाळलेला आहे.
कवटाळला म्हणजे बायको आहे.
आयटम आहे माझी.
थांब रे, मादी आहे मादी.
पकडतोय. थांब.
हा बघा लीलाधर आले वनात कडक.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
काय
अरे फुल मजा येत आहे काढायला पण आणि बघायला पण.
तसेच करणार आपला एक्सपिरियन्स घेऊन आले.
शी घाल नको करू.
हा बघा लय शिव्या देतोय, कंटाळलाय तो. आणि मस्त फटाफट फटाफट काढतोय.
नाही रे.
आणि हा बघा, हा बघा तुम्ही बघू शकता, हा बघा 11 वाला
चिकन होयच घे.
चेतन.
लय. अजून एक बघूया.
थांब रे. लावाय चक्केला भीतस जवळ थांब.
थांब थांब पकडते ना.
घे तू तरी घे.
नको काय नको करू.
आता आपल्याला भेटलेले आहेत चांगली मोठे. हे बघा, हे बघा चांगलं आपल्याला मोठे भेटलं. तर आता आम्ही जाणार आहोत. तर बोट पण लागले आमची बडी, तर जात आहो. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट मध्ये जय श्रीराम जरूर लिखा.
तर चला जाऊया आता घरी आणि बघूया मोठे आपल्याला तर भेटलेत भरपूर.
जाम भेटलं. एक एक मोठा डांगी हा.
चला जाऊ, चला तर चला जाऊया.